भवानी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक महाराज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते महाविकास आघाडीच्या या लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिरूर लोकसभेचे उमेदवार माननीय डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि माननीय शरद पवार साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी लेख जिला संपूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान जपलेला आहे त्या माननीय सुप्रियाताई सुळे माननीय प्रवीणजी तुपे महापौर मान्य दादा जगताप निलेश दादा मगर आमचे धनराजी घुले शंकराबा घुले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि माझ्या समोर उपस्थित असणारे तुम्ही सर्व माईबाप सर्व माता भगिनी ज्यांना माहिती आहे की या काळामध्ये हा काळ फार महत्वाचा आहे आणि या काळामध्ये आपल्या बाप माणसाच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे ज्या लेखीने महाराष्ट्राचा स्वाभिमान जपलेला आहे त्या लेखीच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे सॉरी हे ज्यांना कळतं त्यांच्या त्या ते सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्ग दर्शनानुसार आज मी आपल्या संवाद साधण्यासाठी उभे आहे हो आपल्याला या शिरूर लोकसभेसाठी माननीय डॉक्टर अमोल रामसिंग कोले यांनाच बहुमताने विजयी करायचा आहे कारण ज्यांनी स्वाभिमान जपलेला आहे जो सुशिक्षित उमेदवार आहे हो ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरामध्ये पोहोचवलेला आहे आणि ज्यांनी पहिल्याच वेळेस संसद रत्न पुरस्कार तीन वेळा मिळवून हा महाराष्ट्र दिल्लीपुढे कधीही झुकला नाही हे साबित केलेलं आहे आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज संसदेमध्ये पुन्हा आपल्याला हवा आहे आणि त्यासाठी आपल्याला डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे हे शिरूर लोकसभेला आपल्याला खासदार म्हणून हवे आहेत त्यासाठी येणाऱ्या तेरा मेला आपण तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून हातामध्ये मशाल घेऊन विजयाची तुतारी पेटवायची आहे लक्षात ठेवा तेरा मेला तुतारी